नमस्कार. श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात आजचा दिवस म्हणजे अगदी शिक्षण अधिक मजा बरोबर आनंद या फॉर्म्युल्याचं जिवंत उदाहरण होतं. विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकाचं ज्ञान नको, तर व्यवहार ज्ञानाची बाळकडू मिळावी यासाठीच बाल आनंद मेळावा आणि क्रीडा स्पर्धांचं धमाल आयोजन आज विद्यालयामध्ये करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात झाली आपल्या परंपरेप्रमाणे प्रतिमांचं पूजन, मान्यवरांचा स्वागत सत्कार आणि आज सगळेच इतके हसतमुख होते की फोटो काढत असताना जणू काही सूर्यप्रकाशसुद्धा कमी पडतोय की काय असं वाटायला सुरुवात झाली होती. मान्यवरांच्या भाषणांनी तर वातावरणातच उत्साह भरला. प्रत्येक वाक्य म्हणजे जणू एखादा छोटासा दीपच होता, जे विद्यार्थ्यांना दिशा दाखवत होतं. आमच्या विद्यालयाचे प्राचार्य श्री चौरे सरांचं मार्गदर्शन म्हणजे झ जणू काही त्या विद्यार्थ्यांना योग्य दिशेला घेऊन जाणारा एक मुख्य मंत्रच होता.
विद्यार्थ्यांनी उभारलेल्या खाद्यपदार्थांची स्टॉलची पाहणी त्यानंतर सुरू झाली होती. त्यांची क्रिएटिव्हिटी पाहून तर मन भरूनच आलं. कोणी दाटणारे पोहे, कोणी बटाटे वडा, कोणी विविध खाद्यपदार्थांचे विक्री ही करत होता. त्यांच्याकडे पाहून असं वाटेल की हा मुलगा भविष्यात कोण्या एका कंपनीचा नक्की सी ई ओ होणार. अल्पावधीत सगळे खाद्यपदार्थ विकले गेले. प्रत्येक स्टॉलवर इतकी गर्दी की जरा जास्त वेळ उभारलं असतं तर कदाचित जी एस टीसुद्धा द्यावा लागला असता. त्यानंतर क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या. या स्पर्धांच्या ज्वाज्वल्य उत्साह पाहून एकच जाणवलं, आपल्या शाळेत एनर्जी विकत घ्यावी लागत नाही, ती मुलांच्या उत्साहातून मोफत मिळते. धावणे, उड्या, खेळ, कबड्डी यासारख्या विविध ॲक्टिव्हिटी जर पाहिल्या तर आपल्याला शिक्षकांनाच असं वाटतं की थांब रे बाबा, थोडं कमी धाव, आम्ही शिट्टी वाजवून वाजवूनच दमलो. शिक्षकांनी मात्र आपल्या जबाबदाऱ्या अतिशय दक्षतेने आणि प्रेमाने निभावल्या. प्रत्येक शिक्षक म्हणजे आजचा खरा बॅकस्टेज हिरो होता. आणि अशा या हास्य, आनंद, उत्साह आणि शिक्षणाने भरलेल्या दिवशी आपला कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या संपन्न झाला. या सर्वात आमच्या प्राचार्य सरांचं अमूल्य सहकार्य, मार्गदर्शन आणि प्रोत्साहन या यामुळेच हा दिवस इतका सुंदर साकारला गेला. कार्यक्रमाचा शेवट थोडासा फोटो सेशननेही झाला आणि हसत खेळत छान फोटो सर्वांनी काढले, कारण या आठवणी आहेत म्हणजेच भविष्याचं चमकणारं सोनंसुद्धा आहे.